हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता मी चाललेली आहे घरी. तर घरी जाऊन भरपूर असं काम आहे, घरी जाऊन आराम पण नाही करायचा आहे. तर तयारी आहे. तर जॉबला जाऊन घरी जाऊन पण म्हणजे वेगळं काम करायचं, की जसं बँकेतलं काम, जसं आपण ते आता आधार कार्ड लिंक करायचे किंवा मग मोबाईल कार्ड आधार कार्डला लिंक करायचं, अशी कामं जी आहेत ती करायची आहेत. तर त्यासाठी मी आता आलेले आहे. मुलं येत आहेत, मुलं रुपालीकडे होतात. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं मी खाली येऊन बसले आणि मुलं शोधतात मला की मम्मा कुठे आहे. तर फायनली मी त्यांना दिसले आता आणि आता ते येतात माझ्याबरोबर. तर रुपालीचं पण काम करायचं होतं आणि माझं पण, दोघींचं पण. म्हणून मग आम्ही ठरवलं होतं की आज येऊन भेटायचं आणि मी जॉबवरनं डायरेक्ट आली की डायरेक्ट मी त्याला खाली बोलवणार आणि आम्ही तसंच जाणार काम करायला बँकेमध्ये, लिंक करायला मोबाईल नंबर आणि आधार कार्ड.
काय सगळेजणच काय काय काम आहे का तुमचं?
तर त्यानंतर बँकेतलं वगैरे काम झालं, त्यानंतर मग घरी वगैरे आले आणि आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे सकाळचा. मी इथे भाजी करते आहे. तर आज मी बनवणार आहे मेथीची भाजी अंडं टाकून. तर ती भाजी तुम्हाला कशी येते ते पुढे दाखवणारच आहे. तर आत्ता तुम्हाला माहीत आहे की आत्ता माझ्या जावांच्या दोघींमध्ये, दोन जावांमध्ये काहीतरी चालू आहे. तर कळलं आहे मला थोडंसं की रुपाली प्रीती आली नाही म्हणून ती थोडीशी चिडली होती, त्याच्यामुळे ती व्हिडिओ बनवते. आणि प्रीतीचं पण काहीतरी कारण आहे, त्याच्यामुळे ती आली नाही. तर आता कसं आहे माहिती आहे का की आपण, हां, मला पण वाईट वाटलं की ती आली नाही, पण आपण बोलू शकत नाही की तू आली नाही असं तसं, कारण ज्याचा त्याचा प्रश्न असतो, यायचं नाही यायचं. कारण आता आम्ही वेगळं झालो तर एकमेकांना कंडिशन माहीत आहे एकमेकांची की कसं आम्ही ॲडजस्ट वगैरे करतो आहे ते. त्यामध्ये पैशाचे जास्त इश्यूज असतात आणि त्याच्यामुळेच येणं जाणं होत नाही. आणि मुंबईला यायचं म्हटल्यावरती तुम्हाला तर माहीत आहे, मुंबईला यायचं म्हटल्यानंतर अर्ध खर्च हे जातो आहे, कारण बसचे तिकीट वगैरे खूप महाग आहे आणि परवडत नाही. आणि तसंच विचार प्रीतीने पण केला असेल की आपण 2 दिवसासाठी धावपळ होईपर्यंत, सुट्टी आहे, 2 दिवसाची धावपळ होईपर्यंत, पैसे घालून होईपर्यंत आपल्या इथं आराम पण होईल थोडासा आणि जे पैसे जाणार आहेत बसला किंवा कशाला, तर ते पैसे आपल्याला इथे उपयोगी पडतील की आपण त्याचं घरभाडं भरू शकतो किंवा रेशन वगैरे काय असेल महिन्याला काय नाही लागत घरामध्ये, तर हे खर्च करू शकतो. उगाचच जाऊन येऊन काय करायचं, काय करायचं. तर हां, तिच्या पद्धतीने तो विषय बरोबर आहे, तिने पण इकडे यायला पाहिजे, पण ठीक आहे, नाही होत येणं, ॲडजस्ट नाही होत. आणि जर भाऊजी जर आले इकडे तर भाऊजींचं काय होतं माहिती आहे का, काम सुटतं. आता जरी प्रीतीला जरी सुट्टी असली तरी भाऊजींना सुट्टी नसते आणि ते प्रीतीला सुट्टी आहे म्हणून येणार म्हटल्यावर ते जे काम आहे ते पण दांड्या मारल्यामुळे कामावरनं कमी करण्याची किंवा कामावरनं काढून टाकण्याची पण भीती असते. एक तर त्यांना तिथं काम भेटत नाही लवकरात लवकर आणि आपण इकडून सारखं त्यांच्या मागे तगादा लावायचं की तुम्ही या, तुम्ही येत का नाही, तुम्ही या, सुट्टी आहे तर या या. प्रत्येकाच्या प्रत्येकाचे वेगवेगळे कंडिशन असतात, वेगवेगळे अडचणी असतात. आपण पण त्याच अडचणीतनं जातोय, तर आपण पण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. तर आता असा प्रश्न येतोय की मग ती तिच्या माहेरी जाते तर मग इकडं का नाही येते? तर तिच्या माहेरी जाताना तिला पैशाची गरज नाही जास्त लागत, कारण तिच्या दाजीची गाडी वगैरे असते, त्याच्यामुळं ती जाते त्यामध्ये बसून. आणि आता तिच्या आईला जास्त गरज आहे त्यांची, जसं आलं तशी त्यांची गरज जास्त आहे आईला, भावाला म्हणा आईला, कारण आत्ताच एवढं मोठं छत्र त्यांच्या डोक्यावरनं गेले, तर त्याच्यामुळं त्यांना जास्त गरज आहे. थोडंसं क्षणाक्षणाला आठवण येत असेल, त्याच्यामुळं मुलींचं एक प्रकारे कर्तव्य आहे, त्याच्यामुळे ते कर्तव्य निभावत असेल, तर इथून पण आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि इकडे यायचं म्हटलं तर भाऊजी आले होते गेल्या 2 महिन्यात, तर त्याच्यामुळे येईल. आता ती येईलच, असं नाही की ती येणार नाही, येईल कधी पण, जेव्हा ते पैशाची अडचण नसेल तेव्हा येईल, जेव्हा तिचं थोडंसं सेटल होईल तेव्हा येईल. आपण पण थोडंसं हे केलं पाहिजे, बरोबर ना? तर सगळ्याच सगळ्याच गोष्टीच्या मागं लागून होत नाहीत काही काही गोष्टी, त्यांना टाईम द्यावाच लागतो. ठीक आहे, आता वेगवेगळं झालं. आता जेव्हा आपण वेगवेगळे होतो की जेव्हा घरचे वेगवेगळे होतात तेव्हा ते एकमेकांचे पाहुणे होऊन जातात. आपण किती पण नाही म्हटलं तेव्हा तरी ते एकमेकांचे पाहुणे होऊन जातात. आपण त्यांचं हे करायला जाणार नाही किंवा ते आपल्याला पैसे द्यायला येणार नाही. ज्याला ज्याला ज्याचा त्याला ज्याला संसार आहे आणि तिचं संसाराचं ती बघते, त्यात बिघडतोय कुठं. आणि आपलं काम आहे बोलवण्याचं, तू ये, रिक्वेस्ट करण्याचं आपलं काम आहे. पुढचा प्रश्न यायचं की नाही यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. आपण एवढं त्यांना अधिकाराने हक्काने नाही सांगू शकत. अधिकाराने सांगू शकतो, हक्काने बोलू शकतो, पण त्यांच्यावरती जबरदस्ती नाही करू शकत की तुला यायलाच पाहिजे, नाही तर मग आम्ही <laughs> भांडण करू, असं नाही करायला पाहिजे. आता कुठे मला कळतंय की हां, असं नाही वागलं पाहिजे. तर आता इथे मी मेथी अंडा करायला घेतलेला आहे. कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं आणि कांदा, एक मोठा कांदा होता तो चिरून घेतला होता तो टाकला. कांदा थोडासा नॉर्मल असा लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले आणि मिरची टाकली कापून. तर ती त्याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे आहेत. हळद टाकायची, गरम मसाला टाकायचा, तुम्हाला जो आवडेल तो, धना पावडर असेल तर धना पावडर टाका. मी तसं तर काही टाकलेलं नाही आहे, माझ्याकडे नव्हतं ॲवेलेबल म्हणून मी काही टाकलेलं नाही आहे. तर आता मी याच्यामध्ये डायरेक्ट भाजी टाकलेली आहे, भाजी धुवून घेतलेली आहे. एक पेंडी होती माझ्याकडे, तर एक पेंडी जे ती धुवून घेतलेली आहे मस्त आणि ती याच्यामध्ये टाकलेली आहे. तर आमच्या इकडं आहे भाजीची पेंडी 40 रुपये. तर तुमच्या इकडं कशी आहे नक्की सांगा मला. तर ही भाजी आपल्याला छान अशी हलवून घ्यायची आहे आणि ते थोडंसं पाणी त्यातलं कमी झाल्यानंतर, आटल्यानंतर किंवा भाजी अशी थोडीशी शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे. तर आता बघू शकताय आपल्या भाजीतलं सगळं पाणी जे आहे ते आटलेलं आहे आणि भाजी छान अशी हे झालेली आहे. तर मी आता 2 अंडे इथं घेतलेले आहेत फोडून आणि ते अंडे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर हे टाकण्या अगोदर मी भाजी चांगली शिजून घेतली होती, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे टाकून आणि बाकीचं मीठ जे आहे ते आपल्याला अंडं टाकून झाल्यानंतर टाकायचं आहे, जेणेकरून भाजीमध्ये पण व्यवस्थित मीठ पडलं पाहिजे आणि अंड्यामध्ये पण व्यवस्थित मीठ पडलं पाहिजे. आणि हे जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या भाजीला अंडं लागलं पाहिजे. हे मिक्स करायला मला थोडा वेळ गेला, पण नंतर ते बरोबर झालं. अंडं जेव्हा शिजत आलं तेव्हा ते व्यवस्थित झालेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता अंडं पण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि भाजी पण व्यवस्थित शिजलेली आहे. आणि थोडंसं तेल वगैरे सुटेपर्यंत किंवा पाणी थोडंसं आहे ते आटवेपर्यंत आपल्याला थोडंसं शिजवून घ्यावं लागणार आहे किंवा ते छान हलवून घ्यावं लागणार आहे. तर आता भाजी आपली छान शिजली आहे आणि आता भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी कशी छान दिसते आणि जशी दिसते तशी टेस्ट पण त्याची खूप छान लागली बरं का. तर नक्की करून बघा. आजची व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भाजी कशी वाटली नक्की सांगायला विसरू नका. बाय.